राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र संघ शिक्षा वर्गाचा समारोप शनिवारी सायंकाळी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला.
दिनांक सतरा मे ते एक जून दरम्यान सोलापूरसह नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या सात जिल्ह्यांसाठीचा पश्चिम महाराष्ट्र निवासी संघ शिक्षा वर्ग घेण्यात आला. या वर्गाच्या समारोप प्रसंगी प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वामसी लॅब लिमिटेडचे सी एम केशवाळ रेड्डी यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंजारवाडकर, वर्ग कार्यवाह राहुल पुंडे, वर्गपालक दीपक काळे, सोलापूर शहर संघचालक राजेंद्र काटवे यांची उपस्थिती होती. प्रारंभी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर संघ प्रार्थना झाली. तसंच संघाच्या संचलनातील प्रत्युत प्रचलनम याचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. त्यानंतर प्रदक्षिणा संचलनम करत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गुरुस्थानी असलेल्या परमपवित्र भगव्या ध्वजाला संचलनाद्वारे प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर पंधरा दिवसीय संघ शिक्षा वर्गात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना देण्यात आलेल्या घोषवादन, पदविन्यास, दंडयुद्ध, नियुद्ध, योगासन, सामूहिक पद्यगायन या दिलेल्या प्रशिक्षणाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. त्यानंतर तप निरंतर चल रहा है, संघ बढ़ता जा रहा है हे वैयक्तिक गीत सादर करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी आपले विचार मांडले. प्रास्ताविक राहुल पुंडे यांनी केलं. वर्ग कार्यवाह राहुल पुंडे यांनी आभार प्रदर्शन केलं. ध्वजावतरणानं कार्यक्रमाचा समारोप झाला. या प्रशिक्षण वर्गात ग्रामीण भागातून शंभर तर शहरी भागातून दोनशे सत्तावन्न स्वयंसेवक सहभागी झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दोनशे बहात्तर शाखांमधून हे स्वयंसेवक सहभागी झाले होते. यापैकी शंभर विद्यार्थी हे दहावी आणि बारावीची परीक्षा देऊन सहभागी झाले होते. त्यांनी वर्गातूनच आपला निकाल जाणून घेतला. प्रशिक्षण कालावधीत सतरा दिवस स्वयंसेवकांना भ्रमणध्वनीपासून दूर ठेवण्यात आलं होतं.